नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, जेव्हा साक्षी, महिपत आणि नागराज बसलेले असतात तेव्हा महिपत हा नागराजला म्हणत असतो की आधी त्या किल्लेदारला तुम्ही प्रतिमाचं खोटं मडं दाखवलं ना, मग आता त्याला खरं मडं देखील दाखवा, वहिनीला तुम्ही उडवून टाका. तर नागराज या गोष्टीचा विचार करायला लागतो, परंतु साक्षी म्हणते की नाही अण्णा, यावेळी तुम्ही असं काहीही करणार नाही, आपण कोणाचाही खून नाही करणार आहोत. ऑलरेडी त्या रिसॉर्टवर स्टे आलाय आणि तो विलासचा झालेला खून निस्तारता निस्तारता नाकीनऊ आलेत, त्यामुळे मी तुम्हाला सांगून ठेवते की आता आपण यापुढे एकही खून नाही करायचा. नागराज हा महिपतकडे बघायला लागतो तेव्हा महिपत नागराजला म्हणतो की माझ्या पोरीला कसं समजावायचं ते मी बघतो, परंतु तुम्ही काय करायचं ते बघा, तुम्ही तुमचं नियोजन करा, मग आपण नियोजन करू की वहिनीला ठेवायचं की वरती पाठवायचं. नागराज सुद्धा महिपतच्या बोलण्याचा आता विचार करू लागलेला असतो. इकडे हॉलमध्ये सर्वजण अंताक्षरीसाठी बसलेले असतात, तर sayali ने खाण्यापिण्याची अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली असते, सगळ्यांच्या आवडीचं काय काय बनवलेलं असतं, सगळेजण आता बसलेले असतात, खूपच सगळेजण एन्जॉय करत असतात. अश्विन म्हणतो की चला, sayali वहिनीने तर खाण्याची सगळी तयारी केली आहे, आता आपण गट पाडूया आणि अंताक्षरीला सुरू करूयात. प्रताप म्हणतो की नाही नाही, हा टीम तर मीच बनवणार. प्रताप सांगतो की sayali, कल्पना, रविराज आणि asmita एका टीममध्ये आणि बाकीचे सर्वजण एका टीममध्ये, म्हणजे ती विनिंग टीम असणार आहे. बाकीची टीम आता मोठ्याने जल्लोष करत असते. याला मात्र खूप आनंद झालेला असतो की ती arjunच्या टीममध्ये आलेली असते आणि arjunला ती टाळ्या देत असते. हे बघून sayaliचा तर नुसता जीव वर खाली होत असतो. arjunला तर फार वाईट वाटलेला असतो की तो sayaliच्या टीममध्ये नसतो गेलेला. asmita म्हणते की एक मिनिट एक मिनिट, मी ज्या टीममध्ये असते ना तीच टीम विनिंग टीम असते. पूर्ण आजी asmitaला म्हणते की बाळा, मला आणि प्रतापला खूप खूप जुनी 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 गाणी येतात, त्यामुळे विनिंग टीम तर आमचीच असणार आहे. आता काहीही झालं तरी प्रिया मात्र arjunला नुसती टाळ्या देऊनच हसत असते, arjunकडे बघत असते, arjunला टाळ्या काय देत असते, त्याच्याशी हसत असते आणि त्याला चिकटूनच बसलेली असते. sayaliला मात्र प्रियाचा खूप राग येत असतो. कल्पना पूर्णा आजीला म्हणते की अहो पूर्णा आई, आपली जर गाणी ऐकून प्रतिमा बाहेर आली तर आपण सगळेच जिंकणार आहोत, खरं तर आपल्या अंताक्षरीचा मेन हेतूच तो आहे ना. तेव्हा पूर्णा आजी म्हणते की हो बरोबर बोलतीयस कल्पना तू. प्रिया मात्र हसत असते आणि मनात म्हणत असते की असं काही होणार नाहीये, मी तुमचा प्लॅन अजिबात सफल होऊ देणार नाही. प्रतिमाला इतकं घाबरवलंय ना की ती बाहेरच येऊ शकत नाही, परंतु ह्या अंताक्षरीच्या निमित्ताने मला मात्र arjunच्या जवळ जाता येईल असं म्हणून अजूनच ती arjunच्या बाजूला सरकते. sayali म्हणते की चला तर मग आपण सर्वजण अंताक्षरीला सुरुवात करूयात का? सर्वजण हो म्हणतात. sayali पूर्णा आजीला म्हणते की अंताक्षरीची सुरुवात आपण तुमच्या गाण्यापासून करूयात. पूर्णा आजी आता तिच्या गाण्यापासून सुरुवात करते. एका तळ्यात होती बदके पिल्ले सुरेख हे गाणं पूर्णा आजी म्हणत असते.
आणि त्या गाण्याचा शेवट असं असतो की आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक, असं पूर्णाजीने गाण्याचा शेवट केलेला असतो. आता त्यातले प्रत्येक शब्द, प्रत्येक लिरिक्स हे प्रतिमा ऐकत असते. पूर्णाजीने एकंदरीत सांगितलेलं असतं की ज्या तळ्यामधले बदक होते, ज्या तळ्यात बदक होते त्या बदकांमध्ये एक कुरूप पिल्लू असं होतं की जे दिसायला चांगलं नव्हतं आणि ते सगळ्यांपेक्षा वेगळं होतं. आता प्रतिमाला ते स्वतःला म्हटल्यासारखं फील होत असतं. त्या बदकाची अवस्था प्रतिमा स्वतःच्या अवस्थेसोबत कम्पेअर करत असते. तिच्या चेहऱ्यावर व्रण असतात, तिला भासलेलं असतं आणि ते गाणं आता ती स्वतःला रिलेट करायला लागलेली असते. प्रतिमाने पूर्णाजीचं सगळं गाणं तिच्या रूममध्ये बसून ऐकलेलं असतं. पूर्णाजी जेव्हा ते गाणं म्हणत असते तेव्हा मात्र पूर्णाजीच्या डोळ्यात पाणी असतं. पूर्णाजीचं गाणं संपल्यावर सर्वजण प्रतिमाची वाट बघत असतात. कधी एकदा प्रतिमा आता आपल्या समोर येईल असं सगळ्यांना वाटत असतं. सर्वजण प्रतिमाच्या वाटेने अगदी आशा लावून बसलेले असतात, परंतु अजून काही प्रतिमा बाहेर आलेली नसते. पूर्णाजी आता सर्वांना सांगते की प्रतिमाला ना हे गाणं फार आवडायचं आणि तेव्हा तर ती मन लावून हे गाणं ऐकायची. sayali म्हणते की खरंच किती छान अर्थ आहे ना या गाण्याचा, म्हणजे एखाद्याच्या वर्णावर, एखाद्याच्या कुरूपावर कधी जाऊ नये, कारण त्यामध्ये एवढीही हिंमत असू शकते की तो बगळ्याचा राजहंस सुद्धा होऊ शकतो. पूर्णाजीचं आता गाणं झालेलं असतं तेव्हा प्रिया म्हणते की आता मी गाणं म्हणू. त्यावर प्रताप म्हणतो की अगं म्हण ना तू, आता पूर्णाजीने जे गाणं गायलं ते आपण देवाला वाहिलं असं समजूयात, आता तू आपल्या टीममधून गाणं म्हण. प्रिया म्हणते की चालेल. आता मूर्ख प्रियाने गाणं म्हटलेलं असतं छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, आणि सगळे लिरिक्स आता उलटे पालटे इकडे तिकडे करून टाकलेले असतात. प्रियाचं गाणं हे अशा प्रकारे असतं की छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोरं मागं मागं माझ्या डीपीला, म्हणत्यात हॅलो करत्यात फॉलो इन्स्टा ट्विटरला. हे गाणं आता प्रियाने म्हटलेलं असतं, हे गाणं प्रियाने म्हटलेलं असतं, हे गाणं प्रियाने म्हटलेलं असतं. तर प्रियाचं हे गाणं ऐकून कल्पनाचा आणि sayali चा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला असतो की ही काय गाते ही. तर अश्विन मात्र एन्जॉय करत असतो. प्रियाला असं वाटतं की जणू तिने खूपच छान काहीतरी गाणं म्हटलंय, त्यामुळे सगळ्यांकडनं ती आता कौतुकाची अपेक्षा करत असते की सगळेजण माझं कौतुक करतील की मी किती छान गायले म्हणून. परंतु कोणीच प्रियाचं कौतुक करत नाही. सगळेजण एकमेकांकडे बघत असतात की आता ह्याचं कौतुक करावं की नक्की काय करावं. सगळेजण हसत असतात गालातल्या गालात आणि प्रियाकडे बघत असतात. प्रियाचं काही कोणी कौतुक केलेलं नसतं. त्यावर sayali आता प्रतापला म्हणते की बाबा आता तुम्ही गाणं गा. प्रतापने आता कल्पनासाठी गाणं म्हटलेलं असतं आणि गाण्याचे बोल असतात की मी ओळखून आहे सारे बहाणे तुझे, अजून हसणे आणि हसून ते पाहणे. प्रताप जेव्हा हे गाणं म्हणत असतो तेव्हा मात्र कल्पना लाजत असते, तर sayali सुद्धा कल्पनाला चिडवत असते. तेव्हा सुद्धा सर्वजण प्रतिमाचीच वाट बघत असतात की निदान हे गाणं ऐकल्यावर तरी प्रतिमा बाहेर येईल, परंतु प्रतिमा अजून तिच्या खोलीतच असते. पूर्णाजी म्हणते की अरे वा, छान म्हटलास हा गाणं प्रताप, अगदी आवडलं मला. सर्वजण प्रतापच्या गाण्याचं कौतुक करत असतात. मग आता अश्विन sayali ला म्हणतो की वहिनी आता तुम्ही दादासाठी एक गाणं म्हणा. sayali arjun साठी गाणं म्हणते की सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
sayali अतिशय सुरेख अशा आवाजात गाणं म्हणत असते. सगळेजण अगदी मंत्रमुग्ध झालेले असतात, शांत होऊन गाणं ऐकत असतात. sayali चे प्रत्येक लिरिक्स आता arjun ऐकत असतो. sayali ला नक्की काय म्हणायचंय ते समजून घेत असतो. sayali जेव्हा गाणं म्हणत असते तेव्हा प्रतिमामध्ये सुद्धा काहीतरी बदल होत असतात. ती प्रतिमा बसलेली असते, आता ती उठून उभी राहते, सारखी सारखी दाराकडे जात असते. ते गाणं तिलाही खूप ऐकावंसं वाटत असतं. sayali जेव्हा हे गाणं म्हणत असते तेव्हा मात्र arjun मात्र तिच्यामध्ये पूर्णपणे हरवून गेलेला असतो. तिच्या प्रत्येक लिरिक्स तो समजून घेत असतो. sayali जसं गाणं म्हणत असते तसं तो पाय हलवत असतो. sayali च्या तालावर ताल त्याने ठेवलेला असतो. आणि प्रिया जेव्हा हे बघते तेव्हा arjun ला म्हणते की काय चाललंय arjun तुझं? तेव्हा arjun म्हणतो की काही नाही, काही नाही, टाइमपास, बाकी काही. प्रतिमाला सुद्धा sayali चं गाणं खूप आवडलेलं असतं. तर आता सर्वजण sayali चं फार कौतुक करतात, कारण sayali ने खरंच छान गाणं गायलेलं असतं. मग आता अश्विन arjun ला म्हणतो की दादा, sayali वहिनीने एवढं कमाल गाणं गायलंय म्हटल्यावर आता तुझंही दमदार गाणं व्हायला पाहिजे. arjun म्हणतो की गाणं आणि मी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मला काही गाता वगैरे येत नाही आणि जुनी गाणी तर मला अजिबातच येत नाही आणि पूर्णाजी तुला माहिती आहे मला फक्त एकच गाणं येतं. प्रिया arjun ला म्हणत असते की अरे arjun, तू कुठलंही गाणं छानच म्हणशील, प्लीज गा ना तू. मग arjun आता sayali कडे बघत एक गाणं म्हणत असतो की ही नवरी असली. पुढचे लिरिक्स त्याला आठवत नसतात आणि तो म्हणतो की ती नवरी कुठेतरी बसली होती ना. मग sayali त्याचे लिरिक्स कंप्लीट करते आणि म्हणते की मनात ठसली. त्यानंतर arjun ने सगळं गाणं अगदी व्यवस्थितपणे म्हटलेलं असतं की ही नवरी असली मनात ठसली आणि सगळेजण arjun कडे फार कौतुकाने बघत असतात, हसत असतात. तर sayali ला arjun चं गाणं फार आवडलेलं असतं. arjun ने एवढं छान गाणं गायलेलं असतं त्यामुळे सर्वजण arjun चं कौतुक करतात. मात्र प्रियाच्या पोटात खूप दुखायला लागतं. प्रिया विचार करते की arjun आणि sayali चे तर आता इशारे सुद्धा चालू झालेत, आता ह्या अंताक्षरीमुळे दोघांमध्ये उगाचच पॅचअप नको व्हायला. arjun चं गाणं आता संपलेलं असतं. प्रिया म्हणते की नाही नाही, आता माझी टर्न हा. तेव्हा कल्पना म्हणते की अगं आता तुझी टर्न कशी काय, arjun तर तुमच्याच टीममध्ये आहे ना. तेव्हा प्रताप म्हणतो की राहू दे ग कल्पना. प्रियाला तो सांगतो की हा तन्वी, तू गा आता गाणं. रविराज प्रियाला म्हणत असतो की कदाचित तन्वी तुझाच आवाज प्रतिमापर्यंत पोहोचू शकतो, त्यामुळे तू गा. प्रियाने आता गाणं गायलेलं असतं की रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना आणि जवळ घेना, हे arjun साठी तिने गाणं म्हटलेलं असतं. आता sayali ला मात्र खूप राग येत असतो. आता sayali ने गाणं म्हणायला सुरुवात केलेली असते की ही दुनिया माया जाळ अनुजा जाग जरा. तर असं आता sayali ने गाणं म्हटलेलं असतं. गाण्याच्या मार्फत sayali ने प्रियाला प्रत्युत्तर दिलेलं असतं. sayali ने गाण्यातून प्रियाला चांगलीच अक्कल शिकवलेली असते आणि ती म्हणत असते की अळवावरचं पाणी कधी मोती होईल का रे, जमिनीवरती उगा शोधिती आकाशाचे तारे. आणि arjun ला ती गाण्यातून सांगत असते की हसू नको तू सावध रहा, मनुजा जाग मनुजा जाग, असं तिने arjun ला सांगितलेलं असतं ते गाण्याच्या मार्फत.
कल्पनाला मात्र sayaliचा विषय समजलेला असतो की sayaliने हे प्रियासाठी गाणं म्हटलेलं आहे आणि arjunला तिने सावध राहायला सांगितलेलं आहे. arjunला ती हे सांगतीये की प्रिया एका प्रकारचं मायाजाळ आहे, त्यामुळे तू हसू नकोस आणि तिच्यापासून सावध राहा, असा sayaliने arjunला इशारा केलेला असतो. sayaliचा तो गाण्याचा टोला प्रियाला मात्र चांगलाच बसलेला असतो आणि प्रियाचं तोंडही बारीक झालेलं असतं. sayaliचं गाणं संपल्यानंतर आता अश्विन गाणं म्हणत असतो. अश्विनने तुझं मागतो मी आता हे गाणं म्हटलेलं असतं. अश्विनने अतिशय सुंदर गाणं म्हटलेलं असतं. कदाचित अश्विन गायक असावा त्याच्या पर्सनल लाईफमध्ये, परंतु अश्विनने मात्र छान गाणं म्हटलेलं असतं. सर्वजण अश्विनच्या गाण्याचं देखील कौतुक करतात. प्रतिमा सगळ्यांची गाणी अगदी शांतपणे ऐकत असते. प्रत्येकाच्या गाण्याने तिचं मन मात्र मधुर झालेलं असतं. कल्पनाने आता गाणं म्हणायला सुरुवात केलेली असते आणि कल्पनाच्या गाण्याचे बोल असतात की शारद सुंदर चंदेरी राती स्वप्नांचा झुलत झुला. कल्पना जेव्हा गाणं म्हणत असते तेव्हा त्या गाण्याचे बोल ऐकून प्रतिमा मात्र खूप खुश झालेली असते आणि ती हसत असते. प्रतिमाचं मन खूप असतं की बाहेर सगळ्यांजवळ जाऊन बसावं, त्यांची गाणी ऐकावी, परंतु प्रतिमाची बाहेर जाण्याची काही हिंमत होत नसते. रविराज मात्र प्रतिमा येण्याचीच वाट बघत असतो. कल्पनाचं गाणं आता गाऊन झालेलं असतं. तर आता asmita म्हणत असते की आता मी गाणं म्हणते. पूर्णाजी म्हणते की नाही, पुरे झालं आता. सगळेजण पूर्णाजीकडे बघू लागतात. पूर्णाजी म्हणते की अरे काय उपयोग, आपण ज्या गोष्टीसाठी एवढा प्रयत्न केला, आपण प्रतिमा येण्यासाठी हे सगळे गाणं म्हणत होतो, परंतु जिच्यासाठी गाणे म्हणत होतो तिच्यापर्यंत तर गाणे जातच नाही ऐकायला. प्रतिमा तर बाहेर सुद्धा येत नाहीये. प्रिया म्हणते की बिचारी माझी आई, तिला खूप त्रास होत असेल ना ह्या गाण्यांचा, जाऊ देत, आपण अंताक्षरीच बंद करून टाकूयात. sayali म्हणते की पूर्णाजी आपण एकदा अजून प्रयत्न करूयात ना, आपण एकदा प्रयत्न करूयात, प्रतिमा आत्या नक्की बाहेर येतील. आणि अजूनही एक अशी गोष्ट बाकी आहे की ज्यामुळे प्रतिमा आत्या बाहेर येऊ शकतात. त्यावर पूर्णाजी विचारते की कुठली गोष्ट? sayali म्हणते की अजून रविराज काकांचा आवाज बाकी आहे. रविराज काकांनी गाणं म्हटल्यावर त्या नक्की बाहेर येतील. आणि मग रविराजला ती म्हणत असते की हो काका, तुम्ही एकदा गाणं म्हणा. रविराज काका हो, तुम्ही एकदा गाणं म्हणा, तुमच्या आवाजाने नक्कीच त्या बाहेर येतील. एखादं असं गाणं आठवा ज्या गाण्यामध्ये त्यांच्या आठवणी आहेत, असं गाणं की जे प्रतिमा त्यांना खूप आवडायचं. प्रताप रविराजला विचारतो की रविराज, असं कुठलं गाणं आहे का? सगळेजण शांत झालेले असतात. प्रतिमाला असं वाटतं की आता सगळ्यांची गाणं म्हणून झाली आहेत, त्यामुळे प्रतिमासुद्धा निराश होते आणि आता तिच्या बेडवर झोपायला लागते. त्याचवेळी रविराजने आता गाणं म्हणायला सुरुवात केलेली असते. रविराजच्या गाण्याचे बोल असतात की का रे दुरावा का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला. गाणं म्हणत असताना रविराजला मध्येच खोकला आलेला असतो, त्यामुळे रविराजने आता गाणं म्हणण्याचं बंद केलेलं असतं. त्यामुळे sayali आता रविराजचं पुढचं गाणं कंटिन्यू करत असते.
sayali पुढे म्हणत असते की नीज येत नाही मला एकटीला, कुणी ना विचारी दरे हनुवटीला. आता sayali जेव्हा हे गाणं म्हणत असते तेव्हा प्रतिमाला ते खरंच खूप छान वाटत असतं. रविराजच्या वतीने sayali गाणं म्हणत असते. sayaliचं ते भावूक गाणं ऐकून सर्वांच्या डोळ्यामध्ये आता पाणी असतं. रविराजच्या भावना sayali तिच्या गाण्यातून व्यक्त करत असते. भावना मात्र प्रतिमापर्यंत अगदी व्यवस्थितपणे पोहोचत असतात. sayaliचं ते गाणं ऐकून प्रतिमाच्या डोळ्यात सुद्धा आता पाणी आलेलं असतं आणि हळूहळू प्रतिमाची पावलं आता सायलीपर्यंत येऊन पोहोचलेली असतात. प्रतिमा आता दारापर्यंत आलेली असते. sayali मात्र गाण्यामध्ये अगदी हरवून गेलेली असते. सर्वजण sayaliच्या गाण्याकडे कॉन्सन्ट्रेट करत असतात. तर प्रतिमा sayaliचा आवाज ऐकून आता हॉलमध्ये आलेली असते. प्रतिमाला बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. sayali तिच्या गाण्यामध्ये गुंग असते, त्यामुळे sayaliला कळत नाही की प्रतिमा ही तिच्या पाठीमागे उभी आहे. तर सगळ्यांचे डोळे आता ओले झालेले असतात. सगळेजण प्रतिमाकडे बघत असतात आणि मग sayaliचंही लक्ष आता प्रतिमाकडे जातं. प्रतिमाला बघून ती सुद्धा खूप भावूक झालेली असते. प्रतिमा ऑलरेडी खूप भावूक असते. प्रतिमा आता sayaliला घट्ट मिठी मारते आणि रडायला सुरुवात करते. तर sayaliला सुद्धा आता रडू आवरत नाही आणि तीही प्रतिमाच्या मिठीत फार रडते. त्या दोघींकडे बघून घरातले सर्वजण रडत असतात. sayaliला रडूच कंट्रोल होत नसतं. sayali खूप रडत असते, खूप रडत असते. आता रविराजलाही खूप वाईट वाटतं. रविराज आता sayaliजवळ येतो आणि sayaliच्या डोक्यावरनं तो हात फिरवत असतो. sayali, प्रतिमा, रविराज एक कंप्लीट फॅमिली तिथे दिसत असते आणि खरी फॅमिली तिथे दिसत असते. त्यामुळे प्रियाचा मात्र जीव वरखाली होत असतो. sayali खूप रडत असते. रडत रडत आता ती प्रतिमासाठी गाणं म्हणत असते की तुझ्या वाचूनी रातही जात नाही, जवळी ये जरा हळू बोल काही, हात चांदण्यांचा घेई उशाला. sayaliच्या गाण्याचे बोल ऐकून पुन्हा एकदा प्रतिमा फार भावूक झालेली असते आणि पुन्हा एकदा ती sayaliला मिठी मारते आणि sayaliच्या मिठीत येऊन फार रडत असते. sayaliला असं वाटत असतं की जणू काही तिने तिच्या आईलाच मिठी मारली आहे आणि प्रतिमाला असं वाटत असतं की जणू काही तिने तिच्या मुलीलाच मिठी मारली आहे. त्यांना हे जणू काही वाटत असतं, परंतु ही सत्य परिस्थिती असते हे दोघांनाही माहीत नसतं. sayali आणि प्रतिमा दोघीही एकमेकींकडे बघून भावूक झालेल्या असतात. घरातल्या सर्वांच्या डोळ्यात पाणी असतं. घरातले सर्वजण त्या दोघींसाठी रडत असतात. त्या दोघींचं प्रेम बघून आणि प्रतिमा गाण्यांना प्रतिसाद देऊन इथपर्यंत आली म्हणजे प्रतिमाला भावना आहेत, म्हणजे प्रतिमाला भावना आहेत आणि प्रतिमाला त्या भावना व्यक्त करायच्या आहे. निदान आज प्रतिमा सर्वांसमोर रडली तरी तिच्या भावना तिने व्यक्त केल्या. ही गोष्ट बघून सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. एरवी जी प्रतिमा घरात सगळ्यांसमोर येतही नसते. घरातल्या जर कोणाला तिने बघितलं तर लगेचच तिथून पळ काढत असते, परंतु आज मात्र ती प्रतिमा हॉलमध्ये सगळ्या घरातल्यांसमोर उभी असते आणि तिने सगळ्या घरातल्यांसमोर तिच्या भावना व्यक्त केलेल्या असतात. sayaliला मिठी मारून ती फार रडलेली असते आणि त्यामुळे सगळ्यांना हलकं वाटत असतं. याचा चेहरा मात्र पडलेला असतो, कारण एवढे कटकारस्थानं करून सुद्धा तिच्या हाती मात्र भोपळा लागलेला असतो. कारण एवढं सगळं प्रतिमाला तिने कन्व्हिन्स केलेलं असतं की हे जे सुभेदार कुटुंब जे काही करतंय ते तुझ्या विरोधात करतंय, तुला त्रास देण्यासाठी सगळं केलं जातंय, अंताक्षरी सुद्धा तुला त्रास देण्यासाठी खेळली जाते.
म्हणजे तिने प्रतिमाला इतकी भीती घालवून दिलेली असते, तरीसुद्धा आता प्रतिमाने त्या भीतीवर मात करून प्रतिमा सगळ्यांसमोर आलेली असते. ह्याचं कारण असं आहे की प्रतिमा जरी अबोल असली, प्रतिमाला बोलता येत नसलं, प्रतिमाची स्मृती जरी गेली असेल तरीसुद्धा प्रतिमाकडे एक चांगलं मन आहे आणि ते चांगलं मन हे चांगल्या गोष्टींकडेच अट्रॅक्ट होतं. त्यामुळे इथं प्रियाची जादू काही चाललेली नसते. मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. रूममध्ये येऊन sayali फार रडत असते. रूममध्ये येऊन sayali फार रडत असते. arjun तिथे येतो आणि म्हणतो की मिसेस sayali काय झालंय? तेव्हा sayali रडत रडतच म्हणत असते की माझ्या आईचा स्पर्श सुद्धा प्रतिमा आत्याच्या स्पर्शासारखाच असेल. प्रिया बघा ना किती भाग्यवान आहे की आश्रमामध्ये राहून सुद्धा, आश्रमामध्ये वाढून सुद्धा तिला तिची खरी आई भेटली. मला तर फक्त एकदा असं वाटतं की मी माझ्या आईला भेटावा आणि तिच्या पायाला स्पर्श करावा. फक्त एकदा, फक्त एकदा तिने मला मिठीत घेऊन मला जवळ घ्यावं, तिने मला मिठी मारावी, फक्त एकदा मला असं वाटतंय. असं म्हणून sayali मोठमोठ्याने रडत असते. sayali ला एवढं हळवं झालेलं बघून arjun ही मनातून पूर्णपणे तटलेला असतो. sayali ला एवढं हळवं झालेलं बघून arjun ही तुटलेला असतो. sayali रडत असते. sayali ला ते दुःख आवरत नसतं. तेव्हा arjun आता स्वतःच्या हाताने sayali चे डोळे पुसत असतो, कारण आता arjun च sayali ची आई आणि arjun च sayali चे वडील झालेला असतो आणि sayali ची जबाबदारी arjun ने घेतलेली असते आणि त्या जबाबदारीमुळे arjun आता sayali ला दिलासा देत असतो, sayali ला तो गप्प करत असतो. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला नक्कीच सांगा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.